नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. दत्त जयंती निमित्त आपण काही प्रभावी सेवा करणार आहोत. प्रत्येकाला सेवा करावी असं वाटत असेल, परंतु जर का तुमच्याकडे सेवा करायला अजिबात टाइम नसेल, घरात लहान मुलं असतील, काम असतील, एकत्र कुटुंब असेल, जॉब करत असाल आणि असं असतानाही तुम्हाला जर का स्वामींची या दत्त जयंती निमित्त सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेली सेवा नक्कीच करू शकता. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण, उपासना केली जाते. अगदी हजारो घरांमध्ये स्वामी ग्रंथांची पारायणे केली जातात. नित्य नियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. आपल्या जीवनात समस्या, अडचणी, संकट असतील तर स्वामींना मनापासून हाक मारावी. स्वामी लगेच भक्तांच्या हाकेला धावून येतात, संकटमुक्त होतात, अडचणी दूर करतात आणि असे अनेक भक्तांचे अनुभव आहेत. स्वामींना मनापासून शरण गेले तर स्वामी मनातील इच्छा पूर्ण करतात, भक्तांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे याचा प्रत्यक्ष अनुभव देतात. बऱ्याच जणांना या सेवेचा अनुभव आलेला असेल आणि तुम्हाला देखील अनुभव पाहायचा असेल तर तुम्ही देखील दत्तजयंती निमित्त नक्कीच तुम्ही ह्या सेवा करू शकतात. तर बघा, आपल्याला अनेक अडचणी असतात, अनेक कष्टांना सामोरे जावे लागते, अनेक समस्या आपल्या पुढे असतात, अनेक समस्या येऊन गेलेल्या असतात. या सर्वातून मात करण्यासाठी, यावर आपल्याला या समस्येमधून आपल्याला बाहेर निघण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या असतात. आपण दत्तजयंतीपर्यंत जर का ह्या सेवा केल्या तर बघा आपल्याला नक्की निश्चितच याचं अधिक पटीने फळ हे जास्त मिळतं. कारण दत्तजयंतीपर्यंत दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणावरती पृथ्वीवर पसरलेलं असतं. या काळात जर का तुम्ही काही सेवा केल्या तर स्वामींच्या दत्त माऊलींच्या काही सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला ते हजार पटीने जास्त फळ मिळत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना सेवा करायच्या आहेत परंतु ज्यांना अजिबात वेळ मिळत नाही, अजिबात त्यांच्याकडे टाइम नसतो, त्यांनी कोणत्या सेवा करायच्या तर बघा, अशांनी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला जर का टाइम अभावी ते शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील हा तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. तुम्हाला दररोज नववा अध्याय पठण करायचा आहे. तुम्हाला रोज तुमच्या घरातील देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या दत्त माऊलींच्या फोटोसमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. कपाळावर पदर ओढणी घ्यायची आहे. देवासमोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला नववा अध्याय हा पठण करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुम्ही हा अध्याय किती दिवसांपासून, कधीपासून सेवा करणार आहात, कधीपर्यंत करणार आहात, तुम्हाला संकल्पामध्ये या सर्व गोष्टी सांगायच्या आहेत. तुमची जर का इच्छापूर्तीसाठी तुम्ही सेवा करत असाल तर तुमची इच्छा तुम्हाला त्या संकल्पामध्ये सांगायची आहे आणि पहिल्या दिवशी तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना तुम्ही संकल्पामध्ये मी यथाशक्तीने ही सेवा करत आहे असं बोलायचं आहे. अखंड हा शब्द तुम्हाला अजिबात बोलायचा नाही. ज्यावेळेस तुम्ही अखंड हा शब्द बोलता त्यावेळेस तुम्ही दररोज ती सेवा करण्यासाठी तुम्ही त्याला म्हणजेच ओढलेले असता. तुम्हाला ती सेवा न चुकता करावीच लागते. तुम्हाला त्यामध्ये अजिबात खंड पाडता येत नाही. म्हणून तुम्हाला शब्द वापरताना अखंड हा शब्द वापरायचा नाहीये. तर बघा, सेवा करत असताना जर का आपल्याला मासिक धर्म आला असेल तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे. त्यानंतर सेवा तुम्हाला पुढे कंटिन्यू करायची आहे. सूतक असेल तर सेवा करता येणार नाही. आता ह्या सेवा करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये. या सेवा चालू असताना तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये कुठलीही सेवा ही करायची नसते. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे एक श्लोकी गुरुचरित्र श्लोकाचं पठण करायचं आहे. हा श्लोक तुम्ही रोज एक वेळा किंवा अकरा वेळा देखील म्हणू शकता. मग ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या कामानुसार, जॉबनुसार देखील करू शकता. श्लोक असा आहे, दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लवतीचे संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. हा श्लोक तुम्हाला एक वेळा किंवा एकवीस वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला पठण करायचा आहे. तर या अत्यंत प्रभावी अशा सेवा आहेत. ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसेल त्यांनी या दोन सेवा अवश्य कराव्यात. ज्यांना गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे त्यांनी दत्त जयंतीच्या अगोदर सात दिवस पारायणाला सुरुवात करायची किंवा तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन देखील पारायण करू शकता. गुरुचरित्राचे पारायण कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.